त्यावरच बसलो आहे बाहेर.
ओट्यावर बसून करू चर्चा कार्यक्रमात तुमचं सर्वांचं स्वागत आहे.
हवेत.
नमस्ते.
नमस्ते.
नमस्ते. तर विषय काय आहे काजल?
आज जरा उशीरच झाला, लेट झाला, कारण मी आज जरा उशिरा उठली आणि एक ॲपल खाल्ला, आंघोळ केली, ॲपल खाल्ला आणि त्याच्यानंतर थोड्या वेळाने चहा पियाले आणि आता माझं उजाडलं आहे. आता मी तुमच्याबरोबर म्हणजे बोलायला चालायला मोकळी. आता आम्ही चार गोष्टी तुमच्याबरोबर बोलतो.
हा विषय नव्हताच, ही विषयाची सुरुवात होती.
हां,
विषयाची सुरुवात पण नाही. विषय काय आहे काजल इकडे?
विषय आपल्या गेस्टबद्दल आहे, येणाऱ्या गेस्टबद्दल.
आता पुढचे जे होमस्टे, आता बघा हा होमस्टे या सीझनला आता आपण स्टॉप करत आहोत.
हम्म.
बरोबर.
ठीक आहे, जसं आम्ही सांगितलं आहे की आम्ही असेल तर होमस्टे, आम्ही नसेल तर होमस्टे नाही. म्हणजे आता 8 जूनपर्यंत आम्ही इथे आहे बघा, आणि 8 जूनला चारही रूम बुक आहे, म्हणजे 7 जूनपर्यंत तुम्ही हवी तर अजून बुकिंग करू शकता.
करू शकता.
म्हणजे सांगतो काय बुकिंगबद्दल आत्ता सांगतो काय, कारण पुढे जाऊन पुढच्या सीझनमध्ये आपल्या सर्वांना क्लॅरिटी राहील, बरोबर.
हम्म.
चला मी एक कन्व्हर्सेशन तुम्हाला दाखवतो, समजवतो आणि सांगतो. तर काजल मला बुकिंग नंबरवरती रिक्वेस्ट टाकते की आम्हाला तुमच्याकडे यायचं आहे, असं म्हणतात यायचं आहे. मी बोललो ओके, तर तुमची डेट सांगा आणि किती माणसं येतात ते सांगा. तर काजल म्हणते आम्ही 15 ऑगस्टला येणार आहे आणि आम्ही 3 माणसं आहेत. बरोबर, आपल्या सर्व रूमचे प्राइसेस 3 माणसांचेच असतात, एक माणूस राहू दे, दोघं राहू दे किंवा तिघं राहू दे.
होय.
तुम्हाला सांगतो बाहेर जे रेट्स आहेत ना त्या रेट्समध्ये मग तुम्ही दोघं राहू शकतात, पण आपल्या तुम्ही त्याच रेटमध्ये 3 जणं राहू शकता आणि बाहेरच्या रेटपेक्षा आपल्या 100-200 कमीसुद्धा आहे.
होय.
कमी आहेत.
ओके, तर काजलनी सांगितलं मला 15 ऑगस्टला तुमच्याकडे यायचं आहे. उदाहरण देतो, 15 ऑगस्टला बंद असणार आहे, आमचं डायरेक्ट ऑक्टोबरला सुरुवात होणार आहे.
हम्म.
ओके, आणि त्याची बुकिंग आम्ही सप्टेंबर त्याच्या 1-2 महिना अगोदर तुम्हाला कळवू की बुकिंग घ्यायला सुरुवात केली आहे की नाही आपण. तर काजलने मेसेज टाकला मला तुमच्याकडे यायचं. मी बोललो ओके, किती माणसं आहेत? 3 माणसं बोलली. तर ती बोलते आम्ही 15 ऑगस्टला येणार आहे आणि 16 ऑगस्टला जाणार आहे, म्हणजे एकच दिवस आमचं स्टे आहे. तर मग मी विचारतो की तुम्ही किती वाजता येणार आहे? तर काजल बोलते आम्ही 15 ऑगस्टच्या पहाटे येणार आहे. तर मी बोललो पहाटे किती वाजता? एक एक्झॅक्ट टाईम सांगणं भरपूर गरजेचं असतं इकडे, कारण इकडे चेक इन चेकआउट टाईम आहे. आता काजल, आपलं इथे माणसांचं चेक इन टायमिंग काय आहे?
10, 11 आणि चेकआउट 10.
11. हां, म्हणजे तुम्ही इथे ऑफिशियली 11ला आला पाहिजे.
होय.
11पासून तुमचा रूम असतो ते पुढच्या दिवसाच्या 10पर्यंत, सकाळच्या 10पर्यंत.
10 वाजेपर्यंत सकाळी.
त्याला म्हणतात एक दिवसाची बुकिंग. आता हा सिस्टम आपणच नाही ठेवला, हा सर्व हॉटेल्समध्ये सिस्टम आहे, सर्व स्टेमध्ये ना सर्वीकडे हा सिस्टम आहे.
हम्म.
फक्त टाईम कधी कधी पुढे असतो, कधी कधी पाठी असतो. कोणकोणाचं चेकआउट 10ला असतं, कोणाकोणाचं चेकआउट 11-11ला असतं, कुठे कुठे 12ला चेक इन देतात, बरोबर.
चेक इन दुपारी 12 वगैरे.
तरी आपण 11ला दिलं आहे, आपण समजू शकतो की 12ला का नाही देत आहे, म्हणजे भरपूर लेट होतो ना.
हम्म.
तर काजल मला म्हणते आम्ही पहाटे येणार आहे आणि 4 वाजता येणार आहे.
4 वाजता.
आता तुम्ही मला सांगा, 4 किती गॅप झाला? 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 7 तासाचा गॅप झाला. तर ह्या कंडिशनमध्ये आपण काय केलं पाहिजे? या कंडिशनमध्ये किचनमध्ये कोणतरी बोलवत आहे, हसायला लागली.
<laughs>
हां, तर या
चिकन टाकते ना, कांदा झाला, टमॅटो झाला, आलं लसूण पेस्ट टाकला ना, टाक चिकन. स्लो गॅसवर ठेव.
हां, तर कंटिन्यू करूया आपण, कारण ह्या थोड्या गोष्टी ना नेग्लेक्ट करून चालणार नाही, कारण प्रॉब्लेम आम्हाला पण होणार आणि तुम्हाला पण होणार.
हम्म.
तुम्ही काजल बोलते मला मी 4ला येणार, मग ही एक दिवसाची बुकिंग झालीच नाही.
नाही.
तुम्ही मला सांगा, तुम्ही आलात आणि 14 ऑगस्टला समजा मी बुकिंग घेतलेली आहे काजल, तर तुला तर रूम 11ला मिळणार, मग ते रूममध्ये माणसं असणार,
होय, मग
हम्म.
मग तू आणि सकाळी
माणसं असणार. मग तुम्ही तेवढं एवढ्या टायमाला येऊन राहणार कुठे?
हां एवढा, आणि म्हणतात 5ला 6, बघ नंतरचे 2-3 तास असते अर्ली तेव्हा तुम्ही राहू शकता, पण जास्त तास असते तर तुम्हाला माझ्या हिशोबाने एक रूम बुक केला पाहिजे.
हो.
तो कोणताही साधा रूम घ्या आपला खालचा, तो बुक करा. ह्याच्यात ह्याला पैसे वेस्ट नाही म्हणत. 2-3 गेस्ट असे म्हणतात की थोड्या टाईम पिरियडसाठी का बुक करायचं. ह्याच्यात आम्ही आमचं उदाहरण देतो. मी फक्त एक, आपण सुरतला गेलेलो, तिथे काय झालेलं तुम्ही दोघं सांगा, आता मी कायच नाही म्हणत.
होय.
तिथे किती तासासाठी आपण रूम घेतलेला?
4.
आम्ही 4 तासासाठी रूम घेतलेला.
हां, आमचं काम 5ला झालं तिकडे सुरतला, 6, 7, 8, 9, 10, 11 बरोबर 5 तासांनी आपली ट्रेन होती.
ट्रेन होती. गाडी होती, ट्रेन होती.
5 तासांनी ट्रेन बुक रिझर्वेशन होती, 5 तासांनी होती. आणि 4 तास आम्ही करणार काय? आणि आमच्या डोळ्या थकलेलो एवढं आणि डोळ्यावर झोप.
आणि मी ऑलरेडी थकलेलो खूप. झोप पण नव्हती झालेली.
तर मी एक हॉटेल शोधलं आणि 4 तासासाठी रूम बुक केलं, तर त्यांनी माझ्याकडनं पैसे किती घ्यावे?
पूर्णच घेतले.
पूर्ण रूमचे घेणार ना.
कारण की बुक झालाच ना तो रूम पूर्ण.
हां, तर मी तुम्हाला हे समजवतो की रूम बुकिंग गरजेची असते आणि हे जे टाईम असतं ना ते भरपूर इम्पॉर्टंट असतं, रेस्ट करणं. आता तुम्ही एक उदाहरण घ्या, 4ला पण आहे, समजा गाडी लेट झाली, 6ला आला, पण ते 7, 8, 9, 10, 11 ह्या 5 तास पण तुम्ही जेव्हा झोपणार ना, बरोबर.
होय.
चला मी तुम्हाला एक सेकंड ऑप्शन देतो, पण ह्याच्यात रिस्क ऑप्शन आहे. बोलतात ना, तुम्ही रिस्क घ्यायला रेडी असेल तर मी तुम्हाला अर्ली चार्जेस लावू शकतो. कोणत्या रूमचे आपले अर्ली चार्जेस किती आहेत?
वरचे आहेत, खालचे पण आहेत.
वरचे खालचे नॉन AC rooms आहेत ना, सर्वच नॉन AC rooms आहेत आणि दोघं वरती AC room आहे.
100 रुपये.
नॉन AC room आहे तर अर्ली 100 रुपीज चार्जेस आहेत Per hour, म्हणजे तासाचे, म्हणजे 7ला आलात ना, 8, 9, 10, 11, 400 रुपये तुमचे होतील.
100 rupees per hour. 100 rupees तासाचे.
चला 1200चा रूम बुक नका करू, 400 रुपये द्या आणि अर्ली या. पण त्याच्यात एक रिस्क आहे काजल, समजव मला.
आदल्या दिवशी जर कोणाची बुकिंग असेल तर.
हां, आणि 15 ऑगस्टला काजल बोलते मी सकाळी 4ला येणार. 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 700 रुपयेच काजलला द्यायचे आहेत मला.
हम्म.
1200चा रूम बुक नका करू. पण जर 14 ऑगस्टला माझ्याकडे बुकिंग आली आणि मी ती जर बुकिंग घेतली, रूम बुक झाला, तर आमच्याकडे वेटिंग एरिया नाही.
नाही.
समजलं तुला मी काय समजवतोय?
म्हणून रूम बुक करूनच घ्यायचा.
समजलं.
मम्मीला समजवते म्हणजे समजलं. आता दुसरी कंडिशन, अर्ली चेक इन झालं तर लेट चेकआउट.
हो.
आता काजल मला बोलली, आता काजल तर बरोबर आहे की मी 15 ऑगस्टला येणार, 16 ऑगस्टला जाणार. पण 16 ऑगस्टला काजलची ट्रेन संध्याकाळी 7ची 8ची आहे.
संध्याकाळी
एक समजवतो, कारण आपला चेकआउट काय आता परत समजा मी 16 ऑगस्टला बुकिंग घेतली, मग तुम्हाला तर रूमच्या बाहेर पडायला लागणार आणि दुसरे माणसं येणार.
11. हो.
मग तुम्ही 11पासून 12, 1, 2, 3, 4, 5, 6, 7 काय करणार तुम्ही?
येणार. हो.
ठीक आहे, त्याच्यात पण तुम्हाला एक ऑप्शन देतो की तुम्ही पर आवर 100 रुपीज नॉन AC रूम्समध्ये, आणि जर AC room असेल तर 150 रुपीज पर आवर.
हं, हं.
चला, एवढं तर आपण समजू शकतो, एवढी माणुसकी ठेवू शकतो. पण जर तो रूम बुक झाला तर,
मग तुम्हाला ना बाहेर वेट करावं लागेल एवढे तास.
हां, जर तुम्ही हे आम्हाला प्रायर फर्स्ट कंडिशन असते की तुम्ही ह्या कंडिशन सेफर राहायचं असेल तर तुम्हाला बुक करावं लागेल, नाहीतर मग तुम्हाला रिस्क घेऊन राहायला लागेल.
बुक करावं लागेल रूम. आणि कसं असं पण आपले गेस्ट येतात की कॉलवर असं बोलतात की नेक्स्ट डे आम्ही फिरायला जाणार आहे, तर लगेज आम्ही रूममध्ये ठेवतो आणि आम्ही फिरायला जाणार आहे.
हां हां हां
हां, हा पण एक इश्यू होतोय सध्या.
हां, एक अजून एक विषय काजलने बरोबर उचलला आहे.
<chuckles>
तर एकाच दोन एक जण नाही, पूर्ण बरेच जणांनी मला म्हणलं आहे की आम्ही 7ला येतो, आम्ही आंघोळ करतो, फ्रेश होतो आणि मग आम्ही फिरायला जाऊ, आम्ही फिरायला जाणार आणि संध्याकाळी येणार.
बरेच फ्रेश होतो. हां. हां. मग त्यांचं म्हणणं काय की मग चार्जेस कशाला लावायचे एवढे? असं पण असतं कोणाकोणाचं.
समजलं मी तुला काय बोललो?
समजलं. म्हणजे असं कसं होणार ना, येऊन तुम्ही आंघोळ करायला रूम तर खाली पाहिजे.
हां. पण कसं तुमचं लगेज तुमच्या रूममध्ये सेफ राहतं. तुम्ही चावी पण तुमच्याकडून म्हणजे तुमच्यासोबत घेऊन जाऊ शकता. तो रूम फक्त तुमचाच आहे. तुमच्यासाठीच क्लीन वगैरे सगळा केलेला असेल. तो रूम कोणी यूज केलेला नसेल, काय नाही, म्हणून तुम्ही रूम बुक करावाच लागणार आहे तुम्हाला.
बघा, हा जे चेक इन चेकआउट टाईम का असतं ह्यासाठीच असतं.
असं आहे.
तुम्ही हे क्वेश्चनच रॉंग केला आहे की आम्ही येणार 7 वाजता फ्रेश होणार, लगेच 1 तासात नाश्ता करून जाणार.
हां.
आम्हाला सांगा 7ला येणार, एक उदाहरण देतो, 1 तास 2 तास फ्रेश होणार, ओके, तुम्ही रूम यूज होणार ना.
रूम तर यूज झालं, वॉटर तर यूज झालं, असं.
हां, म्हणजे त्यांचं काय म्हणणं आहे की तुम्ही ते एक्स्ट्रा चार्जेस नका लावू.
म्हणजे एक एक्झाम्पल देतोय आम्ही तुम्हाला.
असं पण मला म्हटलं की 7ला येतो ना, 8, 9, 10, 11, 4 तासाचे 400 रुपये तुम्ही नका लावू, आमच्या पुढच्या दिवसाचे रूम, म्हणजे आम्ही तर बोलता सकाळी नसणारच, आम्ही डायरेक्ट हां त्या आम्ही संध्याकाळी येणार.
हां. हं. हां. त्यात पण ते डिस्काउंट मागतात.
तर अशा गोष्टी करू नका.
हां.
हे सर्व मी तुम्हाला प्रॅक्टिकली समजवतो आणि हा कॉन्सेप्टच रॉंग आहे. बघा, टुरिस्ट जे येतात ना, कोणीच रूममध्ये बसायला येत नाही. आता आपण पण किती ठिकाणी गेलो, संध्याकाळी गेलो आहे
बरोबर.
आता आपण गोव्याला गेलेलो, काय केलं? फ्रेश झालो, नाश्ता केला आणि आपण बाहेरच होतो मग नंतर फिरायला आणि आपल्या रूममध्ये आपले लगेज होते.
बाहेर. टुरिस्ट लोक बाहेरच राहतात. हां, ते रूम त्याच्यासाठीच असतो, कोण रूममध्ये जास्त राहायला येत नाही.
मग हो.
तर कॉन्सेप्ट तो पण तसा आहे. बरोबर, काजलने तो मुद्दा उचलला. नंतर दुसरी गोष्ट जेवणाचं. तुम्हाला तुमचं जेवण माहिती असतं, तर तुम्ही आम्हाला ऑलरेडी जसं व्हॉट्सॲपवरती लिहून पाठवा. इथे भरपूर बोलतात ना, तेवढं सोपं नाही इथे food आणणं आणि एवढं सर्व सर्व करणं. आता आम्हाला संध्याकाळी जर माहिती पडलं ब्रेड ऑमलेट पाहिजे तर आम्हाला रात्री
संध्याकाळी असं जर 5:30-6 पर्यंत पण समजलं तर आम्ही जाऊ शकतो, आणू शकतो.
हां,
पण रात्री जर तुम्ही ऑर्डर दिली, तुमचं जेवण वगैरे झाल्यानंतर की जेव्हा आम्ही विचारू की तुमचा ब्रेकफास्ट काय नेक्स्ट डे, तर तेव्हा तुम्ही जर बोलात की ब्रेड ऑमलेट आहे, तर हे पॉसिबल होणार नाही.
कारण मग रात्री तुम्हाला सांगू मला
तुम्हाला काहीतरी दुसरं चूज करावं लागेल, कारण की रात्री 11, 11:30ला गाडी काढावी लागते आणि तिथपर्यंत बाहेर जावं लागतं. ते पण कधी-कधी तो बेकरी चालू असते, तर कधी-कधी बंद असते. तर एवढ्या रात्री बाहेर जाणं हे बरोबर पण नाही आणि ते शॉप्स पण उघडे नसतात.
बरोबर. आणि 3 दिवसाची बुकिंग असेल ना, मी तुम्हाला नाही म्हणत मला तिन्ही दिवसाचे सांगा, मला फर्स्ट डेचा सांगा, दुसऱ्या दिवशीचा फर्स्ट डे आपण डिस्कस करू, थर्ड डेचा आपण सेकंड डेला डिस्कस करू.
हां. ॲट लीस्ट वन फर्स्ट डेचं तरी सांगा. हां. हो.
आणि तुम्हाला आम्ही व्हरायटी देणार आहे, आम्ही तुम्हाला प्रॉमिस करतो.
आणि अजून एक वालाची भाजी. <chuckles> वालाची भाजीला घेऊन पण खूप वेळा हे झालं. तुम्हाला वालाची भाजी हवी असेल कधी पण तुमच्या 3 दिवस किंवा 4 दिवसाच्या स्टेमध्ये, तर जेव्हा तुम्ही बुकिंग करता तेव्हा तुम्ही आम्हाला सांगा. म्हणजे आम्हाला आयडिया येईल की प्रायरच आम्ही ती भिजत टाकू वाल. कारण की मोड आणि हे करेपर्यंतच वेळ जातो.
वाल भिजायला 3 दिवस लागतात. मोड येईपर्यंत 3 दिवस लागतात.
हां. कारण की आपल्या मागे पण एक गेस्ट होते, त्यांना हवे होते, पण वालच नव्हते आणि नेक्स्ट डे चेकआउट होतं. मग एका दिवसात नाही मिळू शकत ना, असा प्रॉब्लेम होतो.
हां बघा,
तर स्पेशली वाल, बाकी तर काय ठीक आहे, मटकी वगैरे काय ॲडजस्ट होईल, पण वालाचं भाजी बऱ्याच जणांना हवी आपल्याकडनं. तर ते तुम्ही जरा आधी सांगा बुकिंगच्या वेळी.
येस, जसं काजल बोलतो तसं मला क्लिक पण होतं, जसे सर्व रिकॉल होतात की पूर्ण सीझनमधले आपल्याला काय समजवायचं असतं गेस्टला, तर या व्हिडिओ थ्रू आम्ही समजवतोय.
हां. हो. काय काय हो. समजवतोय.
<clears throat> तर काजल काय बोलले, एका दिवसात पाहिजे असतं, बरोबर ना?
हां.
तुम्हाला काय समजवतोय, कोणकोणते गेस्ट अशा मोटिव्हने येतात ना मम्मी, की आमचं एका दिवसात स्टे आहे ना, एक दिवसाचा स्टे घेणार आणि
हम्म.
हो.
तुमच्याकडचं सर्व खाणार आम्ही.
हा.
सगळं टेस्ट करायचं असतं असं.
तुमच्याकडचं सर्व खायला तुम्ही खाल, पण आम्हाला बनवायला वेळ नसतं ना तेवढं. त्यांची ऑर्डर काय असते माहिती आहे का कधी कधी, समजा 3 माणसं आली, 4 माणसं आली
नाही, बनवायचा वेळ नसतो असं नाहीये. प्रॉब्लेम काय होतो, जेव्हा चारही रूम बुक असतात ना, तर तुम्हाला व्हरायटी खायला मिळणार. जसं की फिश थाली झालं, फिश थालीमध्ये पण पापलेट थाली, सुरमई थाली, कोळंबी थाली असेल तर. आणि मग खालचे जर ट्विनमध्ये असेल, व्हेज असेल, चिकन असेल, तर हे सगळं तुम्हाला खायला मिळणार. पण जर तुमचा एकच बुकिंग आहे, एकच रूम तुम्ही बुक केला आहे आणि तुम्हाला व्हरायटी खायचं आहे की एक फिश थाली पण हवं आहे, एक व्हेज पण हवं आहे आणि एक चिकन पण हवं आहे, तर ते पॉसिबल नाही आहे. कारण की आता तुम्ही सगळे गृहिणी आहे, तुम्हाला पण माहिती आहे की एवढूसं कालवण किती किती बनवणार, एवढीशी फिश करी एक वाटी किती बनवणार, आणि वार असं तर आम्ही तर कोण खातच नाही. तर हा प्रॉब्लेम होतो. जर चारही रूम बुक आहे तर तुम्हाला व्हरायटी मिळणार खायला.
आणि तुमचे बुकिंग तुम्हाला DPवरती दिसतात की तुमच्यासोबत किती रूम्स बुक आहेत.
हां, दिसतातच.
तुम्ही तुमची ऑर्डर देऊन ठेवायची.
हो, ते तुम्ही बघू शकता.
समजा मी जातो आहे ना आणि होमस्टे आहे इकडे, तर मी काय म्हणणार shubhangi keer होमस्टेला की माझी ऑर्डर अशी आहे की एक एक सुरमई थाली, एक पापलेट थाली, एक चिकन थाली, एक व्हेज थाली, ह्या मी पण चारही ऑर्डर देतो. पण ह्याच्यात मी सेकंड कंडिशन पण मी तुम्हाला देतो आहे की समजा नाही अवेलेबल झाले तर 2 व्हेज थाली आणि 2 चिकन थाली, दुसरा हां 2-2 तरी मिनिमम घ्यावे लागणार तुम्हाला.
हां, 2-2 तरी घ्या असं. हां.
तर असे क्रायटेरिया असतात, नाही तर तुम्ही त्याच्यावरती म्हणू नका की इकडे मग आम्हाला व्हरायटी मिळत नाही. आणि त्या माइंडनी येऊच नका की तुम्ही एका दिवसात घावणे चटणी पण खाल, साबुदाणे वडे पण खाल आणि ब्रेड ऑमलेट पण खाल. तुम्ही 2-2 आणि नाश्त्यामध्ये तर आम्ही 4-4 प्लेट मिनिमम किंवा 3-4 प्लेट मिनिमम ठेवतो.
घावणे चटणीचा मिनिमम 3 प्लेट्स असली पाहिजे. साबुदाणा चटणी, साबुदाणा वडा आपण दहीसोबत देतो ते 4 प्लेट मिनिमम ऑर्डर असलीच पाहिजे. पोहे आहे तर ते 2-3 करू शकतो, पोह्यामध्ये काय प्रॉब्लेम नाही. इवन उपमामध्ये पण 3 ॲटलिस्ट असायला पाहिजे असं.
ठीक आहे. आता आपल्या इकडे किती दिवसाचा स्टे पाहिजे पूर्ण आपलं व्हरायटी टेस्ट करण्यासाठी? 2 दिवस बास झाले.
2 दिवस इनफ आहे.
2 दिवसात तुम्ही व्हेज, फिश, चिकन आणि दुसरी फिश असे 4 प्रकार, मटन चारही प्रकार तुम्ही
हम्म. आणि तुम्हाला रेस्ट वगैरे करून सगळं फिरायचं वगैरे सगळं असेल तर 2-3 दिवस पण ठीक आहे.
2 दिवस सफिशियंट आहे. 2-3 दिवस सफिशियंट आहे.
हां, म्हणजे जास्तच धावपळ नाही करायची, पटकन तुम्हाला ट्रेन पकडायचं नेक्स्ट डे वगैरे असं नसेल तर 3 दिवस पण ठीक आहे, बास आहे.
म्हणजे बुकिंगची नॉलेज देतो. आणि इकडे फिरण्यासारखं काय असतं, गणपतीपुळे एक, पावस एक आणि रत्नागिरी दर्शन.
हो.
रत्नागिरी दर्शनमध्ये ते Thibaw palace, Thibaw point, Ratnadurga fort, Mandvi beach, Bhate beach आणि फिश ॲक्वेरियम आणि तिळाखाली या सर्व गोष्टी असतात.
हो.
तर ह्या सर्व गोष्टी आपण कव्हर केले. नंतर कोणती गोष्ट, व्हरायटी, आम्ही सर्व व्हरायटी देणार पण सर्व बघून,
जास्त मॅक्झिमम ऑर्डर्स असतील तर तुम्हाला व्हरायटी खायला काही प्रॉब्लेम नाही आणि आम्हाला बनवायला पण काय प्रॉब्लेम नाही असं.
फक्त ऑन the स्पॉट कोणत्या गोष्टी जर तुम्ही सांगितल्या तर ते अवेलेबल झाल्या तर देऊ, नाही तर तुम्हाला आम्हाला नाही बोलायला लागेल.
हो.
कोणकोणत्या व्हिडिओजमध्ये तुम्ही बघा एक एक थाल्या पण आम्ही दिलेल्या आहेत, कारण ते तसे अरेंज होतात.
हो.
आणि कोणकोणत्या गेस्टला आम्ही नाही पण बोललो आहे की नाही होणार एक थाली किंवा 2 थाली. आज
शिंपल्याचा थालीचं स्पेशली खूप वेळा झालं आहे की ते शिंपल्या वगैरे अवेलेबल नाही होत पटकन.
हां, शेलफिश अवेलेबल होत नाही.
ते शेलफिश वगैरे आणायला पण आम्हाला दुसऱ्या जेटीत नाही मिळत, दुसऱ्या बाजारात जावं लागतं, ते पण खूप लांब आहे. तर कसं तुम्ही प्रायर सांगितलं तर आम्हाला एक आयडिया येईल की आपल्याला कसं अरेंज करायचं आणि आम्ही अरेंज करून देऊ तुम्हाला.
बघा तुम्हाला सांगू,
फक्त सगळ्या गोष्टीचा आधी कल्पना द्या आम्हाला असं.
ह्या ज्या गोष्टी आम्ही ज्या आता सांगितल्यात ना, हे अर्धे माणसं ना व्यवस्थित हँडल करतात, त्यांना समज असते या गोष्टींची, जे बरोबर टायमिंग फॉलो करतात, बरोबर शेड्यूल सांगतात, तर आम्हाला पण सोपं पडतं. पण ह्या ज्या सांगितलेल्या गोष्टी जेव्हा कोण त्यांना समजत नाही किंवा ते फॉलो करत नाही ना, तेव्हा आम्हाला इकडे मॅनेज करायला गडबड होते.
हो.
बस या गोष्टी जे समजवले ना, या ॲक्च्युली गोष्टी ना अर्ध्या लोकांना ऑलरेडी समजलेल्या असतात.
आणि अजून एक की हां, ते कसे जे आपले हां.
ते फिरतात, ते भरपूर लोकं फिरतात ना, टूर सर्वीकडे करतात ना, त्यांना या गोष्टीची नॉलेज असते की आपल्याला ह्या टायमिंगवर हे करायचं असतं, त्यांचं पण टायमिंग असतं. आणि
आणि अजून एक गोष्ट की जेव्हा तुम्ही बुकिंग करताय, तुम्हाला फॉर एक्झाम्पल गणपतीपुळेला जायचं आहे किंवा खालच्या रत्नागिरी मार्केटला वगैरे जायचं आहे, तर ते पण तुम्ही आम्हाला आधी सांगा, तसं आम्ही रिक्षा वगैरे अरेंज करू. काय होतं आता कालच हा प्रॉब्लेम झालेला ना की त्यांना ऑटो हवी होती, पण ऑलरेडी ऑटो बुक्ड होती, ती दुसरीकडे होती ऑटो.
हां, मग दुसरे बोलवायला लागतात.
हा पण प्रॉब्लेम होतो. हां.
तुम्ही ह्याचा फायदा काय होईल, बुकिंग केला तर तुम्हाला चांगला ड्रायव्हर जो वेटिंगचे पैसे नाही घेणार, तो म्हणजे असं बोलतात ना, शांत राहील, एक्सप्लेन करणार.
हां, म्हणजे तुम्हाला सगळं प्लेसेस फिरवणार, त्याचं इन्फॉर्मेशन देईल असं.
नाही तर दुसरे ड्रायव्हर असे मिळणार की फक्त रिक्षा चालवणार, पाठी पण बघणार नाही. हां, तुम्हाला कुठे सोडायचं सोडणार, बास. ते इन्फॉर्मेशन काहीच मिळणार नाही तुम्हाला.
तुम्हाला फिरायचं आहे, कुठे फिरायचं आहे ते पण आम्हाला आधी सांगा बुकिंगच्या वेळी, जसं म्हणजे.
हां, आणि आता पुढचं सांगतो, आपण बुकिंग सध्या करत होतो, आपण रिफंड पण देणार नाही आणि कोणत्याही गोष्टीची रिशेड्युलिंग करणार नाही.
हो. नेक्स्ट सीझन, आता पुढच्या सीझनपासून.
नेक्स्ट, हां बघा, आम्ही रेट वाढवलेले नाही कोणाचे. रेट वाढवायचे,
नाही नाही,
नाही.
स्टेचे रेट वाढवायचे आहेत.
हाय तेच रेट.
बघा, आम्ही स्टेचे रेट 1 रुपयाने वाढवत नाही आहे. सेम रेट असणार आहे. AC non AC जे काय होतं ना ते तसंच राहणार आहे. गोल्डन 2200 रुपये, AC घेतलं तर 2800, सिल्वर 1700 रुपये, AC घेतलं तर 2200 रुपये. आणि खालचे TV twin room 3 माणसांचे 1200, तो ट्विन टू पण 1200, सेम रेट लागणार आहे. ह्याच्यात कोणत्याही प्रकारचा food इन्क्लुडेड नाही, ह्याच्यात ब्रेकफास्ट काही इन्क्लुडेड नाही. food चे सर्व वेगळे आहेत, एकदम अफोर्डेबल आहे. तुम्ही बुकिंग नंबरवरती मेसेज करून सर्व ते चार्ट मागवू शकता, सर्व तुम्हाला दिसेल. पण ह्यावेळी कंडिशनमध्ये काय होणार की काजलनी समजा मी कसं ह्यावेळी काय बोललेलो की आपण आपले
फक्त ह्या पुढे. काकी, 4 वाटी भात लाव काळ्यामध्ये.
बघा असं मॅनेज करायला लागतं. आणि तुम्हाला काय समजवतं, ह्यावेळी आपण कसं उगाचच कोणाचं नुकसान नको, सर्व फर्स्ट टाईम करत असतील तर आम्ही काय बोललेलो की तुम्ही बुकिंग करा, तुमचे बुकिंग आल्यावर आम्ही रिफंड करू.
हो.
पहिलेच आम्ही रिशेड्यूल पण करत होतो, पण कोण कोण ह्याचा ना गैरफायदा घेतात. एक दोन जणांनी 3-3 वेळा रिशेड्यूल केली आहे तरी ते ऐकतच नाही.
हो.
तर ह्यावेळी <clears throat> एकदा पण रिशेड्युलिंग होणार नाही आणि एकदा पण रिफंड होणार नाही. तुम्ही केअरफुली तुमचे डेट्स बघा, बुक करा. तुम्हाला एक सांगतो, लिटरली आम्हाला दर दिवसाला ना पीक सॅटर्डे संडे ना एका रूमसाठी 2-2 3-3 कॉल येतात.
पीक सीझनलाच, पीक टाइमलाच.
म्हणजे आमच्याकडे ह्याच्यापेक्षा डबल रूम असते ना तरी ते बुक झाले असते, एवढं आम्ही तुम्हाला सॅटर्डे संडेचं सांगतोय. आणि इतर सीझन जसं ऑक्टोबर नोव्हेंबर डिसेंबर जेव्हा सुरुवात होते ना, कोणते रूम अवेलेबल होत नाही, कुठेच होत नाही. तर तुम्ही तिकडे बुक करताय आणि कॅन्सल करताय आणि त्यावरून मला रिफंड मागताय, तर हे मी देणारच नाही.
तर ते
आणि मी तुम्हाला एंटरटेन पण यावेळी करणार नाही की काहीच नाही. जर
एकदा तुम्ही ॲडव्हान्स दिला तुमचं, त्या डेटसाठी तुमची रूम ती बुक झाली, त्यानंतर तुम्ही जर बोला ही इमर्जन्सी आली आम्ही कॅन्सल करतोय किंवा काय, तर तुम्ही जरा पुढच्या महिन्यात शिफ्ट करू शकता का डेट, तर नाही.
पुढच्या महिन्याला पण नाही आणि 4 दिवसांनी कराल का ते पण नाही. तुम्ही एकदम केअरफुली डेट्स बघा, तुम्ही बुक करा, मगच तुम्ही पेमेंट करा.
आणि पेमेंट करताना अजून एक गोष्ट मी जे बघितले की ID पाठवत नाही कोण कोण जण, म्हणजे ते घाबरतात.
हो. आधार कार्ड किंवा पॅन कार्ड काहीतरी प्रूफ.
ते म्हणतात की आम्ही आल्यावर देऊ. मी म्हटलं की कमीत कमी 2 तरी मला पाठवा, 5-6 जण येतात तर 1-2 तरी मला पाठवा, बरोबर आहे, कारण मला लिहायला लागतं ना ते आधार कार्ड नंबर, आणि आल्यावरती सर्व द्या.
हां. कारण की तुम्हाला पण माहिती आहे आपण इथे फक्त फॅमिली ठेवतोय.
हां, आणि तो रूल सेम राहणार आहे.
बस. हो.
इथे कोणत्याही प्रकारचं अल्कोहोल कन्झम्पशन, स्मोकिंग आणि अनमॅरिड कपल्स बिलकुल अलाउड नाही.
बिलकुल अलाउड नाही. म्हणून आम्ही प्रूफ वगैरे सगळं सारखं मागत असतो.
हां, परत मी रिपीट करतो, कोणत्याही प्रकारचं अल्कोहोल कन्झम्पशन, स्मोकिंग आणि अनमॅरिड कपल्स, ठीक आहे, हे अलाउड नाही. अनमॅरिड असेल तर तुमच्यासोबत कोणतरी वयस्कर माणूस पाहिजे, म्हणजे तुमचं कोणतरी फॅमिली पाहिजे तुम्ही, बरोबर.
तुम्ही फॅमिली मेंबर कोणतरी पाहिजे असं.
आणि एकदम पण बॅचलर्स अलाउड नाही आहे तिकडे. जे इकडे मस्त तुम्ही ज्या हेतून येत असेल की आम्ही मस्ती करू, हे करू, तर आम्ही हे आपलं घर आहे, बरोबर.
हो.
आपण ते कोणतं कुठे कुठे अलाउड असे पण म्हणतात, आम्ही सरळ म्हणतो की नाही अलाउड आहे, तर कोण कोण सर्वीकडे अलाउड असतं. मी सांगा तुमच्या घरी येऊन मी स्मोकिंग केली की तुम्हाला चालेल का?
कसं सगळ्याच्या इकडचं रूल्स अँड रेग्युलेशन वेगवेगळं आहे ना, तर फॉलो आपण करायचं कारण की आपण त्यांच्या प्लेसमध्ये चाललोय.
हां, आपण मी हां, तुम्हाला हे पण उदाहरण देतो.
सिम्पल आहे.
हा आम्ही तर ब्रांचेस उघडत नाही, पण कधी या नावाचा ब्रांच उघडला कुठे पण ना, तिथे पण नाही ठेवणार आम्ही. ते कोणताही स्पॉट असू दे, इवन गोव्याचे बीचेस असू दे जिकडे माणसं फक्त ह्याच्यासाठी जातात, तिथे पण नाही ठेवणार.
कधीच नाही ठेवणार.
एवढं प्युअर ठेवणार ना की कोणतंही फॅमिली मेंबर, काजल पण बोलू शकते, जा तिकडे फॅमिलीसाठी भरपूर चांगलं आहे, तिकडे तुम्ही सेफ राहाल. आणि इथे येता तर तुम्ही कसं, तुम्हाला सर्व इकडचं माहिती आहे, रूम्स माहिती आहेत, माणसं माहिती आहे, इकडे काय खायला मिळतं ते पण माहिती आहे. आपल्याला कधी कधी कुठे जातो तिकडचे रूम्स माहिती नसतात, रूम तर सोडा, काय तिकडे खायला मिळेल ते पण माहिती नसतं.
टेस्ट कसं आहे, काय खायला मिळेल ते पण माहिती नसतं.
आपण सर्व आपल्या घरगुती पद्धतीने मिळतो, तर एकदम चांगलं आहे. I guess एवढेच आपल्याला.
रूम बुक करा, फक्त रूल्स अँड रेग्युलेशन जरा कन्सिडर करा, कोऑपरेट करा, बाकी काही नाही.
हां, आणि अजून एक झालं की समजा कोणी चेक इन केलं, रूम अवेलेबल असले, आर्ली दिला किंवा रूम बुक केला एक दिवसासाठी आणि चेक इन 7ला गेलं, तर 7ला येऊन तुम्ही इकडे कॉल नका करू आम्हाला की बघा अटेंड तर करू, रूम त्याला तुम्हाला दाखवू.
हां, आज पण आलेला कॉल.
आज काय रोज येतं, रोज 7-7:30ला आम्हाला कॉल येतं की आम्हाला 2 चाय पाठवा ना. मी तुम्हाला काय सांगतो, तुमच्या रूममध्ये आम्ही टी बॅग्स का ठेवलेले आहेत, शुगर बॅग, शुगर टी आणि ते डीप टी का ठेवलेलं आहे? कारण आम्हाला सकाळी पॉसिबल होत नाही.
कारण की ऑलरेडी रात्री लेट होतो झोपायला आणि 6 वाजता कसं चहा करून देणार?
आम्हाला दर दिवशी 1-1.5 वाजतात आणि 6-7ला जेव्हा तुमचा कॉल येतो आम्ही झॉम्बीसारखे असतो, असं उठलेलो असतो, आम्हाला काही समजत नाही की कुठून कॉल आला आणि काय कॉल आला आहे.
<chuckles>
आम्ही 9 वाजता पण उठतो ना ते पण.
जे काय होईल 9 नंतरच.
हां,
9 वाजता आपले स्टाफ येतात, तुम्हाला माहितीच आहे, सगळे आपले येतात ताई लोक, त्यानंतरच.
त्यानंतर तुम्हाला जे चहा पाणी कॉफी कोल्ड कॉफी काय पाहिजे ते घ्या, पण त्याच्या अगोदर आम्हाला जराही एनर्जी नसते किंवा काय करायची.
काय पाहिजे ते घ्या.
इवन रात्री दर दिवशी आम्हाला रात्री पाणी चढून ठेवायला लागतं की सकाळी कॉल नको यायला की पाणी संपलं म्हणून.
हो, हो.
तर भरपूर शेड्युलिंग काम असतात. आणि पुढच्या सीझनला आम्ही मग ना थोडासा टाईम हे ठेवणार आहे की ब्रेकफास्ट टाईम 11च्या नंतर नसणार किंवा 10:30च्या नंतर नसणार.
नसणार.
काय होतं माहिती आहे?
आता हे
की कोणकोणते ब्रेकफास्ट टायमिंगवर घेतात, कोणकोणते आरामात उठतात आणि तुम्हाला 10:30ला मागतात.
हो.
आणि अजून एक गोष्ट, जेव्हा व्हरायटी असते, जशी चिकन थाली पण आहे, फिश थाली पण आहे, व्हेज थाली पण आहे, आणि तुम्ही आठ माणसं एका ग्रुपमध्ये, आपण समजा 8 जण आलो, तर तुम्ही हे एक्सपेक्ट करू नका की आठीच्या आठी थाली पाठोपाठ अशी पाठोपाठ अशी येणार नाही.
प्रॉब्लेम होतो. एक साथ पाठोपाठ.
पहिली चिकन थाली येणार, त्याच्या 5-10 मिनटानंतर व्हेज थाली येणार, त्याच्या 5-10 मिनटानंतर फिश थाली येणार.
कारण की आम्ही सगळं जेवण गरम करून देतो. हो.
आणि गरम गरम पाहिजे असतं सर्वांना, थंड तर
आपल्याकडे 4 बर्नर आहे. आपण चिकन थाली पहिलं जायचं ऑर्डर आहे तर सगळं चिकन थालीचं जेवढं पण इन्ग्रेडियंट आहे आपण म्हणजे जेवढं पण आहे ते आपण गरम करतो. चिकन थाली वर गेल्यानंतर फिश थाली, मग फिशचं कालवण, फिश वगैरे सगळं गरम करायला घेतो. असं हे बॅक टू बॅक होतो.
नाही. ते तुम्ही माइंडमध्ये ठेवलंच पाहिजे की आपण व्हरायटी ऑर्डर केली आहे तर आपली व्हरायटी यायला वेळ लागणार.
एक साथ वर नाही होऊ शकत. हो. वेळ लागेल. हो.
कोणतीच गोष्ट तुम्ही म्हणाल की मग म्हणतात अरे ताट आलं नाही, ताट आलं नाही. मी स्वतःहून सांगितलं की 10 मिनटं गॅप लागणार प्रत्येक गोष्ट, म्हणजे ते आम्हाला पूर्ण नॉनव्हेज साईडला करायला लागतं आणि मग व्हेज घ्यायला लागतं ना ते काय.
हो. व्हेज करावा लागतो. हो.
आणि असं डिपार्टमेंट वेगळं नाही आहे, नंतर नंतर आम्ही डिपार्टमेंट वेगळं करू, पण सध्यापुरती टाईम लागणार. अजून काही नोटीस केलं, या सर्व प्रॉब्लेम्स नाही, या सर्व गोष्टी कशी समजून घेतल्या पाहिजे माणसाने, आणि ह्या गोष्टी कधी कधी समजवले पण नाही पाहिजे माणसांना.
हम्म.
अजून कोणत्या गोष्टी राहिल्यात?
अजून काय नाही बोललो तेवढं ते.
बाकी ते एकदम मस्त, बाकी ते एकदम छान, बाकी अजून भरपूर इम्प्रूव्हमेंट करणार. बघा, मी तुमचे प्राईस वाढवलेले नाही कोणत्याच गोष्टीचे, स्टेचे नाही, पण तुमच्या सर्व्हिसमध्ये अजून काय काय वाढीव होईल ना ते तुम्हाला व्लॉग्समध्ये दिसेल आता.
चला, झालं.
हां, बाकी काय अजून सुचलं तर तुम्हाला सांगूच.
आता लंचची तयारी करायची. आपले गेस्ट आहेत सिल्वर रूममध्ये.
येस, तुला काय बोलायचं अजून?
नाही.
अजून काय बाकीचं सांगण्यासारखं आहे का अजून? अजून आपल्याकडे वेळ आहे, 2 मिनटं आहेत, काय सांगायचं आहे?
<laughs>
काय आठवत आहे? बाकी आपण सर्व पॉईंट्स कव्हर केले ना,
हो, सर्व बोललेलं आहे आपण.
हो, जे मेन पॉइंट होते ते बोललो आपण.
जेवढे गरजेचे आहेत ते पॉईंट्स आपण सर्व कव्हर केलेले.
सर्व बोललो आहे.
आणि किंवा तुम्हाला इथे येऊन काही हेल्प लागली तर हां, अजून एक गोष्ट सांगतो. कधी कधी असं तुम्हाला वाटेल की आम्ही तुमच्याशी बोलत नाही किंवा काय नाही. ॲक्च्युली आम्ही एवढं इथे बिझी असतो ना की आम्ही तुमच्याबरोबर येऊन स्पेशली बसून बोलणं हे पॉसिबल होणार नाही. तुम्ही हे बघा, ही सिटिंग अरेंजमेंट इकडे का केली, सोफा काजल तिकडे बसले, तुम्ही या बिंदास इथे बसा आणि आमच्यावर जेवढा पाहिजे तेवढा बोला. पण आम्ही स्पेशली वरती येऊन किंवा रूममध्ये येऊन आम्ही नाही बोलू शकत, तेवढा आमच्याकडे वेळच नसतो. इथे कधी मॅनेज करणं किंवा हे संपलं, आता सांगू, आत्ता जस्ट गेलेलो बिसलरी संपलं, परत फक्त त्या बिसलरीसाठी मी कार काढली, डीमार्टला गेलं आणि ते काय बिसलरी मिळते, 3-4 रुपये एका बिसलरीमध्ये मिळतात,
वेळच नसतो. हो, बरोबर.
<laughs> हो.
ते पण पेट्रोलमध्ये तेवढे जातात त्या गाडीच्या. एक समजवते,
एक ब्रेड आणायला सुद्धा गाडी काढायला लागते.
हां, तर तेच मी समजवते की आमच्याकडे वेळ पण असतो, पण तुम्हाला जे काय पाहिजे ते मला कॉल करा, इथे खाली येऊन बोला, आम्ही बोलू.
प्रायर सांगा, आधी सांगा.
भरपूर कधी कधी बिझी असतो. आणि आता होमस्टेचा आपण हा सीझन पण आता स्टॉप करतो आहे. पुढच्या सीझन ऑक्टोबरपासून सुरुवात होणार आहे. डेट्स, टाईम सर्व आम्ही कळवू तुम्हाला व्हॉट्सॲपमध्ये आणि बुकिंग कधी सुरुवात होणार आहे ते पण सांगतो तुम्हाला. आता बुकिंगचे विचारायला लागलेत.
पुढचे
हां, पण ते सांगू तुम्हाला. आता आपल्याला
2 महिन्याआधी तरी आम्ही सांगू, तसं तुम्ही प्लॅन करा आणि बुक करा.
बस, तर असे दोन शब्द बोलून आम्ही आमचं भाषण संपवतो इकडे.
<laughs> Bye bye.